चला, 20 आहे, 20.
जयगड गणपती.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता आम्ही निघालो आहे गणपतीपुळेला जाण्यासाठी. हा बघा बीच, म्हणजे जिथे पाहू तिथे आपल्याला समुद्र समुद्र पाहायला मिळतो.
तिकडनं.
हे बघ किती लोक थांबलेत.
तरी पण.
हो ताई, तिकडे बघा.
अजूनही होतं.
बापरे,
लाटा.
मस्त वाटतं ना. तर गणपतीपुळेला जाताना इथे हा मध्ये स्पॉट येतो, तिथे एक ताई आहेत आपल्या, त्या चहा, भेळ आणि ती आंबट गोड चिंच असते ना, ती विकायला ठेवले त्यांनी. तर आम्ही भेळ घेतले, त्या भेळ बनवतायत.
चिंच नाही.
बनवायचे चिंच आणले पण बनवायचे. हा जाऊ, जाताना घेऊया ना ताई, बनवून ठेवा ना, जाताना तिथूनच गेलो लवकर तर घेऊ. ताई कांदा कापायचं, ठेवायचं आणि दाबायचं बस.
चिंच भरायला वेळ लागेल. काय तुम्हाला 5 पाकिटं भरून देते फक्त.
तर इथे हा असा समुद्र पाहत मस्त आम्ही चहा आणि भेळ खात होतो. खूप मस्त वाटत होतं एकदम. तर चला आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. आपण नेहमी समुद्र समुद्रावरूनच बघतो, तर ह्या असा वरून समुद्र पाहायला खूप वेगळं वाटतं, खूप छान वाटतं एकदम. गोव्याला ना, हा एक दिवस ते पण आम्ही म्हटलं एक दिवस ते करायचं, थोडं मजा.
हा. पणजीला यायला लागतं ते.
हा पणजीला एक हॉटेलवाल्याशी बोलली होती मी त्या दिवशी, पण त्याच्याकडे 4 जणींचा एकत्र रूम नाहीये, 2 रूम वेगवेगळे घ्यायला म्हटले.
हा मग आम्ही येतो, येताना येतो.
हे सगळे हॉटेलवाले.
आता नको आम्हाला.
तर फायनली आम्ही गणपतीपुळेच्या मंदिराच्या इथे आलो आहे आणि हे बाहेर जे उभे आहेत, जी मुलं आहेत ती आपल्याला रूम वगैरे हवेत का ते विचारण्यासाठी आहेत. बिचारे पावसामध्ये उभे आहेत, पण आम्हाला तर काय रूम नको होता. ही आहे मंदिराची मेन एंट्री. मोफत चप्पल स्टँड सुविधा इथे. आणि हे आहे गणपतीपुळेचं, हे इथे मार्केट आहे छोटंसं. हे बघा इकडे सगळं प्रसादाचं वगैरे सामान मिळतं इकडे. प्रसादाची दुकान आहे ती सगळी. इथून एंट्री आहे. एरवी हे पूर्ण भरलेलं असेल, आता पूर्ण खाली आहे कारण आता सीझन नाही आहे, ऑफ सीझन आहे त्याच्यामुळे. इथे आहे उंदीर मामा, उंदीर मामांचा.
पाहिलं ना.
नंतर इथे आहे मोदक. काय हा बापरे, एवढं अजून आतमध्ये नाही नाही, इथून सगळं नाही जायचं अजून. इथून आलो, पण आता इथून.
हे बघा, हे इथे आले, इथे असं जायचंय. देणगी, ज्यांना कोणाला देणगी द्यायची असेल तर इथे पावती फाडायची आणि मग इथून असं जायचं. चला आता ही गणपती, ही मंदिराची एंट्री आहे. हे बघा.
अभिषेक पावती डावीकडे हात लावा, नाव पत्ता लिहा.
इथे व्हिडिओ काढून देत नाहीत, पण मी थोडासा व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही सर्वांनी पण बाप्पाचं दर्शन घ्या.
चला, नाव पत्ता दिला. चला, अभिषेक पावती तुमच्या नावानं अभिषेक प्रार्थना होईल, प्रसाद भक्तांना घरी पाठवलं जाईल.
काय
ॲड्रेस आतमध्ये लिहा पूर्ण. तुमच्या नावानं अभिषेक प्रार्थना होते, तुम्हाला थांबावं लागत नाही.
बसायचं?
हे बघा, नमस्कार.
बाप्पाचं खूप छान दर्शन झालं, कारण गर्दी नव्हती. पण तिथे व्हिडिओ काढून देत नाहीत, त्याच्यामुळे तिथला व्हिडिओ काही जास्त काढला नाही. आणि मग नंतर आम्ही आत्ता आलो आहे बीचवर. आता तुम्ही म्हणाल की बीचवर छत्री कोण घेतं, तर छत्री घेण्याचा एकच उद्देश होता की केस भिजू नये, कारण खूप पाऊस होता आणि मग केस भिजले की मग थोडा त्रास होतो, सर्दी वगैरे ताप वगैरे भरू शकतो. त्यामुळे केस न भिजवावे म्हणून छत्री घेतली आहे बीचवर.
हे बघा, समुद्र फार खवळलेला आहे, जोरात येत आहेत एकदम लाटा, खूप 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 खतरनाक एकदम खवळलाय समुद्र. हे बघा, थांबा तुम्हाला मी मागच्या कॅमेराने दाखवते, एक मिनिट. हे बघा, सुंदर. हे बघा, अप्रतिम, एकदम मस्तच, अप्रतिम अप्रतिम समुद्र, झकास एकदम भारीच. म्हणजे कसा खवळलाय ना समुद्र. हे बघा, हे बघा, हे बघा, इकडून येतंय ते. म्हणजे ना कॅमेरामध्ये एवढं दिसत नाहीये, पण खूप छान एकदम समुद्र एकदम खवळलेला आहे. बघितलं बघितलं, काय ना होत.
बघा बघा, पाठवते. हो ताई, खूप मोठी आली. पाठवते, बाळा बघतील आणि मग येईल परत. ही बघा, ही बघा केवढी मोठी आली. हा नको, बघा मी सांगते नको तरी निलिमा वहिनी म्हणतात पुढे जाऊया, पुढे जाऊया. बघा ते बघा बघा बघा. हे मोठी आली आहे खूप.
बीचवर खूप धमाल मस्ती केल्यानंतर आता इथे प्रसादाचे लाडू घ्यायला आले, ते घेतले आणि आता निघालो. हे बघा दोघी जणींचं लहानपणाचे दिवस आठवले दोघींना आणि दोघी ते आपल्या ज्या बॉब्या असतात त्या घेऊन दाही बोटांमध्ये अडकवून मस्त एन्जॉय करतायत. म्हणजे इथे ओन्ली लेडीज पिकनिक खूप धमाल मस्ती आणि एन्जॉय करण्यामध्ये घालवत आहोत. फायनली आम्ही रत्नागिरी सिटीमध्ये येऊन पोचलो आहे आणि पाहू शकता तुम्ही खूप जोरदार पाऊस आहे. तर चला मग आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.